जय महाराष्ट्र, नमस्कार, जय हरी. अ, मी मनोज बसुटे, मनसे दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष. आज अ, स- आमच्या गावाचं गाव उळे गावामध्ये, म्हणजे आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या अ, श्री गजानन महाराज यांच्या पालखीचं अ, आज इथे मुक्काम असतो उळे गावामध्ये. हा जिल्ह्यातला पहिला मुक्काम. त्याच्यामुळे आम्ही आमच्या म महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षातर्फे आणि राजमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही येणाऱ्या भावी भक्तासाठी आणि येणाऱ्या पालखीच्या सर्व लोकांसाठी एक चा चारशे ते पाचशे अ, म- अ, किलोचा, म्हणजे एक दीड ते दोन हजार लोकांना पुरेल एवढा आम्ही प्रसाद केलेला असतो आणि त्या प्रसादाचा लाभ सर्व अ, भावी भक्तांनी घ्यावं. आणि स- स- अ, आज आणखीन एक बोलायचं झालं तर इथं थोडं स्वच्छता, म्हणजे प्रसाद करताना आम्ही स्वच्छतेचं पहिल्यांदा नियोजन व्यवस्थित करतो, कारण ह्या पालखीला भो भरपूर न- म्हणजे स्वच्छतेचं नियम पाळले जातात. ते आम्ही अ, त्यांना स शं
किती वर्षापासून किती वर्षापासून प्रसादाचं तुम्ही नियोजन करता?
प्रसादाचं नियोजन आम्ही पाच वर्ष झालं, पाच ते दहा वर्ष झालं असं करतो आहे. परंपरेच्या हिशोबानं आम्ही किती जरी दरवर्षी प्रसाद केला तर तो म्हणजे कमीच पडतो. त्यामुळे आम्ही दरवर्षी प पन्नास किलो पन्नास किलो असं वाढवतच जात असतो. त्यामुळं अ, सर्वांना अ, प्रसाद मिळेल याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. धन्यवाद.